पावसाची दिशा बदलली, आता पाऊस होऊ शकतो बंद. काही जिल्ह्यांना आता खूप मोठी चिंतेची बाब, तर काही जिल्ह्यामध्ये जबरदस्त पाऊस. व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेतोय की पुढच्या तीन दिवसामध्ये पावसाचा अंदाज कसा राहणार आहे. वातावरणामध्ये प्रचंड बदल झालेला आहे. ज्या ठिकाणी पाऊस नव्हता त्या ठिकाणी पाऊस सुरू झाला आहे, तर काही ठिकाणी अजूनच जास्त पाऊस येतोय, तर काही ठिकाणी पाऊस कमी झाला आहे. तर काय परिस्थिती पुढील तीन दिवसात होणार आहे, तर याविषयी डिटेल माहिती आज आपण घेतो आहोत. आज आहे बारा जुलै दोन हजार चोवीस, संध्याकाळचे सात वाजत आहेत. तर आजचा, उद्याचा आणि परवाचा म्हणजे बारा, तेरा, चौदा आणि असा आपण अंदाज या ठिकाणी घेणार आहोत. खूप नाट्यमय असं वातावरणात बदल झालेला आहे. काही जिल्हे इथून पुढे आता कोरडेच राहण्याची शक्यता इथून पुढे दिसत आहे. तर आता डिटेल आपण जाणून घेऊयात. तर साधारणपणे आता साधारणपणे आता जर आपण बघितलं तर आता सात वाजलेले आहे. तर आज आत्ता सध्या काय परिस्थिती आहे पावसाची ती पाहूयात, त्यानंतर मध्यरात्री पाहूयात आणि उद्या सकाळी फार बदल वेगळा होत आहे. पण तूर्त आता आपण असं पाहूयात की इथे तुम्ही बघू शकता की इकडं मुंबईच्या साईडने या बाजूने भरपूर ढगांची स्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर इथे पाहू शकता किनारपट्टी लगत त्यामुळे पावसाला सुरुवात झालेली आहे. इकडे तुम्ही पाहू शकता की इकडे या साईडला जर बघितलं तिकडे सावंतवाडी असेल, राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, गोरेगाव, इकडे मुंबईपर्यंत जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी आहे. येलो अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यानंतर मग किनारपट्टी लगतचे काही जिल्हे आहेत ज्यामध्ये इकडे पुणेचा काही भाग आहे. मग पुणेमधील इकडे लवासा या साईडमध्ये देखील प्रचंड पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. इकडे पेण, खोपोली, पनवेल, नेरळ, अंबरनाथ, ठाणे इकडे तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस. पण नाशिकच्या इगतपुरी, त्र्यंबक, जव्हार भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता त्या ठिकाणी आज मध्यरात्रीपर्यंत देण्यात आलेली आहे. नाशिकचा भरपूर भाग त्यामध्ये कोरडाच आज रात्री असणार आहे. त्यानंतर इकडे जर आपण खालच्या साईडला बघितलं तर इकडे सातारा, कराड, विटा, कडोळी, सांगली या ठिकाणी थोडासा पाऊस या ठिकाणी आज कमीच असणार आहे. त्यानंतर बारामती, इंदापूर, दौंड, करमाळा, जामखेड, अहमदनगरचा भाग, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड अतिशय कमी पाऊस किंवा तुरळक ठिकाणी. इकडे जर आपण त्या ठिकाणी बघितलं की धुळे, इकडे शिरपूर, जळगाव, पाचोरा, सिल्लोड या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आज मध्यरात्रीपर्यंत पडेल. इकडे चिखलीला येलो अलर्ट आहे. इकडे जालनामध्ये देखील प्रचंड पाऊस. त्यानंतर इकडे माजलगाव, परळी, केज, अहमदपूर, लातूर, पेठ या ठिकाणी देखील भाग बदलत पाऊस आज रात्री त्या ठिकाणी येणार आहे. इकडे वाशिम, करंजा, अकोला, खामगाव, अकोट, अचलापूर, धारणी तर या ठिकाणी देखील तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस. अमरावतीमध्ये तुरळक पाऊस त्या ठिकाणी असण्याची शक्यता आहे. इकडे यवतमाळमध्ये देखील बराचसा भाग आज रात्री कोरडा असेल. वर्धा पूर्ण कोरडा आहे. नागपूर भरपूर कोरडा आहे. भंडारा, गोंदिया इकडे देखील प्रचंड पाऊस कमी आज असणार आहे. हेच वातावरण ज्यावेळेस मध्यरात्री बारा एकच्या दरम्यान यामध्ये एक बदल होतोय आणि ज्यामध्ये किनारपट्टीलगत रेड अलर्ट त्या ठिकाणी येत आहे, ज्यामध्ये इकडे आपण चिपळूण आणि गोरेगावमध्ये जबरदस्त रेड आहे. इकडे खेड, दापोली, प्रतापगड, गुहागर प्रचंड रेड अलर्ट आहे. इकडे लवासा, पुणे साईडचा रवा लवासा असेल, इकडे दिवेआगार असेल, प्रचंड पाऊस आहे. दिवेआगार, रोहा, अलिबाग, पेण या ठिकाणी नेरळ, अंबरनाथ, ठाणे, मुंबई रेड अलर्ट आहे. शहापूर इकडे देखील प्रचंड पाऊस त्या ठिकाणी असणार आहे. या व्यतिरिक्त इकडे जुन्नर, इकडे मंचर, चाकणमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस. या व्यतिरिक्त इकडे औरंगाबाद, अहमदनगर, वाशिम, बाकी महाराष्ट्रातील पूर्ण भाग, चिपळूण, चंद्रपूर सोडता पूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी आज रात्री कोरडाच राहील. पण त्यानंतर उद्या सकाळी एक नऊच्या दरम्यान जे ढगांची स्थिती आहे तर ती थोडीशी बदलत आहे, ज्यामध्ये किनारपट्टी लगतचे जे काही जिल्हे आहे, ज्यामध्ये कोल्हापूर आहे, इकडे कोल्हापूरचा काही भाग बघितला, त्यानंतर इकडे राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, त्याचबरोबर गोरेगाव, खोपोली, मुंबई इकडे प्रचंड पावसाला सुरुवात होते. पण त्याच व्यतिरिक्त अहमदनगर जिल्ह्यामध्ये पावसाला प्रचंड सुरुवात होणार उद्या सकाळी नऊ वाजल्यापर्यंत, ज्यामध्ये पाथर्डीमध्ये येलो अलर्ट आहे. घोडेगाव, राहुरी, भगूर प्रचंड पावसाची शक्यता. श्रीरामपूरमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस. कोपरगाव, वैजापूर, येवला, मनमाड, निफाड इथे देखील पावसाची शक्यता उद्या नऊ वाजल्यापासून वर्तवण्यात आलेली आहे. इकडे वाशिम, शेगावमध्ये देखील तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस. नांदेड कोरडा राहणार. लातूर, त्याचबरोबर इकडे चंद्रपूरमध्ये देखील कमी पाऊस आहे. नागपूर, गोंदियामध्ये देखील प्रचंड पावसाला सुरुवात उद्या म्हणजे शनिवारी नऊच्या दरम्यान होत आहे. हेच वातावरण संध्याकाळी एक चार पाचच्या दरम्यान बघितलं तर हा पाऊस विखुरलेल्या स्वरूपात प्रचंड पावसाला सुरुवात होते, ज्यामध्ये इकडे नांदेड, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये भरपूर पाऊस, ज्यामध्ये जालना, पैठण, सिल्लोड, कन्नड, वैजापूर प्रचंड पाऊस होतोय. इकडे श्रीरामपूर, अहमदनगरमधील श्रीरामपूर असेल, जामखेड, दौंड, करमाळा, बारामती प्रचंड पाऊस, खेड, पुणे, जुन्नर, मंचर, आंबेगाव प्रचंड पाऊस त्या ठिकाणी आहे. किनारपट्टीलगतचे जिल्हे आहे, ज्यामध्ये नाशिक देखील प्रचंड पाऊस उद्या संध्याकाळी पाचच्या दरम्यान म्हणजे शनिवारी संध्याकाळी पाचच्या नंतर पाऊस जबरदस्त सुरुवात होते. त्यानंतर ज्यामध्ये तुरळक पाऊस होईल नागपूर, चंद्रपूर, गोंदियामध्ये, कोल्हापूरमध्ये देखील प्रचंड पावसाची दाट शक्यता इथे आहे. त्यानंतर हेच वातावरण आता बदलून ज्यावेळेस एक श रविवारी रविवारी एक सकाळी जर आपण एक नऊच्या दरम्यान जर बघितलं तर हे थोडंसं आपल्याला दक्षिणेच्या दिशेला सरकताना इथे दिसत आहे. मग ज्यामध्ये दक्षिणेमध्ये कोल्हापूरमध्ये प्रचंड पाऊस रविवारी होणार आहे. त्यानंतर इथे जर आपण सॅटेलाईट मॅपमध्ये बघितलं त्याच्यामध्ये जळगाव, इकडे अकोला, नागपूरमध्ये येलो अलर्ट आहे, नांदेडमध्ये देखील येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याबरोबर मग इकडे जे कोरडे जे राहणारे जे काय जिल्हे आहेत तर त्यामध्ये जे काय आपण इकडे ह्या साईडला बघितलं तर सोलापूरमध्ये तुरळक पाऊस रविवारी सकाळी असणार आहे. नाशिकचा भरपूर भाग विखुरलेल्या स्वरूपात जोरदार पावसाची शक्यता. त्यानंतर धुळे, साक्री, नंदुरबार, शिरपूर हे भाग कोरडेच रविवारी त्या ठिकाणी राहतील. पण हेच वातावरण रविवारी दुपारनंतर याच्यामध्ये बदल होतोय आणि रविवारी काय होतंय की किनारपट्टी लगतचा जो कमी दाबाचा पट्टा आहे तर तो पुढे सरकत आहे, ज्यामध्ये मग छत्रपती संभाजीनगरमधील पैठण, त्याचबरोबर इकडे बीड, त्याचबरोबर इकडे केज, परळी या ठिकाणी प्रचंड पावसाला सुरुवात होते. माजलगाव, पाथरी, सेलू, परभणी, पूर्णा, बसमत, नांदेड, त्याचबरोबर इकडे भोकर, प्रचंड पावसाला सुरुवात होते आहे. त्यानंतर जबरदस्त पाऊस इथे त्या ठिकाणी होता होणार आहे रविवारी पाचच्या नंतर. आता हेच वातावरण रविवारी त्या ठिकाणी बदलणार आहे एक रात्री दहाच्या दरम्यान. रात्री दहाच्या दरम्यान जर आपण बघितलं तर पूर्ण महाराष्ट्रभर तुम्ही पाहू शकता की तुरळक पावसाची शक्यता आहे, म्हणजे संततधार पाऊस त्या ठिकाणी रविवारी रात्री दहाच्या आसपास असणार आहे. पण जास्त प्रमाण जे असेल रविवारी रात्री तर ते चंद्रपूरमध्ये असणार आहे, ज्यामध्ये इकडे आदिलाबाद आहे, त्याचबरोबर इकडे वरती ताडोबा आहे, तर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता जास्त वर्तवण्यात आलेली आहे. तर हेच वातावरण जर आपण सोमवारी सकाळच्या दरम्यान जर बघितलं दहाच्या दरम्यान तर तुम्ही इथे पाहू शकता की स्पष्ट इथे मधी एक सेंटरला त्या ठिकाणी एक पट्टा असा निर्माण झाला आहे की जो प्रचंड पावसाचा आहे, ज्यामध्ये इकडे धारणी, अकोट, अकोटमध्ये जबरदस्त पावसाचा रेड अलर्ट आहे. त्यानंतर इकडे करंजा आहे, अकोला आहे, वाशिम आहे, पुसाड, हिंगोली, उमरखेड प्रचंड पाऊस आहे, म्हणजे रेड अलर्ट आहे, जबरदस्त रेड अलर्ट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर प्रचंड पाऊस सोमवारी त्या ठिकाणी दहा वाजल्यापासून सुरू होतो या भागामध्ये. तेच वातावरण बदलून उत्तरेकडे त्या ठिकाणी जातोय. मग उत्तरेकडचे जिल्हे आहेत धुळे, मालेगाव असेल, जळगाव असेल, तर इकडे प्रचंड पावसाचा रेड अलर्ट पंधरा तारखेला म्हणजेच सोमवारी तीनच्या दरम्यान येत आहे. वातावरण बदलतंय परत सोमवारी आठच्या दरम्यान हाच भाग थोडासा त्या ठिकाणी पूर्वेकडे त्या ठिकाणी सरकत आहे, ज्यामध्ये सासवड आहे, खांडवा, इकडे धारणी, बुऱ्हाणपूर, इकडे जळगाव, पाचोरा, हे जो उत्तरेकडचा जो भाग आहे तिकडे देखील तुम्हाला रेड अलर्ट या ठिकाणी इथे पाहायला मिळेल, ज्यामध्ये जळगाव, खामगाव, त्याचबरोबर मलकापूर, त्याकडे पतूर, अकोला, तर रेड अलर्ट इथे देखील देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीनं सोमवारपर्यंत भाग बदलून विखुरलेल्या स्वरूपात पाऊस आहे. त्या व्यतिरिक्त तिकडं नांदूर ना नांदेडमध्ये जर आपण बघितलं तर इथे परभणी, बसमत, इकडे जिंतूर, सेलू, पाथरीमध्ये जबरदस्त रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. ही होती अपडेट. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.